Good morning, welcome to my new vlog. आज जायचे आपल्याला रानात. झोपलेली आहे आमची स्वीटी डबरी. आज हे थोडं घरचं काम, आज परत करायची कुटी. घासाला दोन सर राहिले तेवढं. चला, आलेलो आहे आपण आता वावरात. सकाळी सकाळी म्हणलं आज थोडं ही रोपाची जागा मोकळी झाली होती, तिथे ज्वारी टाकतो. पहिल्यांदा ही खाली काढून घेतो. घेतले खाली. पहिल्यांदा ज्वारी घेऊन येतो, फीस करतो, मग काकर मारतो. सकाळी सकाळी मोर वरडतात, काय वरडणार. महाबीज आणि घरचं थोडी ज्वारी ही थोडी मिक्स केली. दिसते का मिक्स? नाही, ब्लॉग जरा वेळेस मागं पुढं होते की डेली ब्लॉग शूट करायला काय धावपळीच्या कामामुळं काय जमत नाही, तरी आपण प्रयत्न करू डेली ब्लॉग शूट करायचा. आता फेस करतो वाईच ज्वारी. तिकडे एका ठिकाणी ज्वारीला पाट नाही, पाट टाकाय जायचे. ज्वारी आणलेली संपली, टाकून पण सगळे झाले. असा अंदाज आहे परफेक्ट असं पाहिजे, परत काय न्यायला नाका लागलं नाही पाहिजे, असं परफेक्ट अंदाज पाहिजे. आता मारतो काकर, मग काढतो सार.
येत्या संडेला काय आपल्याला एका हस्तीला भेटायला जायचे. एक युट्यूबर, फेमस युट्यूबर आहे. संडेलाच कळेल तुम्हाला कुठे जायचे ते. झालेलं आहे आपलं आता काकर मारून. आता काढतो सार. मित्रांनो, रात्री आपला हे तुटलं होतं एका ठिकाणी, टमाट्याचं गबाळ बाहेर काढताना ह्याच्यात गुतलं, रिवर्स घेताना डायरेक्ट तुकडा पडला याचा. सगळंच नवीन आणलं, 800 रुपयाला आहे. त्याच्याबरोबर मग हा पण पाईप आणला, खराब झाला होता आपला पाईप हा, 120. काढतो आता सार. लय दिवस झालं काय त्याला राहिलं होतं पाट टाकायचा, लक्षातच नव्हतं हे भिजवायचं. लय दिवस झाले आता. घेतो टाकून पाट, म्हणजे आपलं भिजवाय मोकळं. लक्षात नव्हतं राहिलं होतं ज्वारी आहे म्हणून. लय काम असले की असंच होतं. तिकडे न्यायचं आहे फार कडेपर्यंत पाट. ट्रॅक्टरचं काम उरकून आपण आलोय आता मका कापायला. दोन वाजे कापून झाल्यात, अख्खा कापायची. जेवढं दिसतंय एवढं. हा एक सार, ह्यात दोन सार आहेत, ह्यात दोन सार आहेत. अख्खा कापायच्यात. तास भर लागेल कापून, मग कुटी करायची. मका कापून आता भरून आणली आपण ट्रॅक्टरमध्ये. आता करायची कुटीला टाकून आपल्याला जायचे आता ट्रॅक्टर घेऊन थोडं पुढं दुसरीकडे काम आहे. टाकतो आता कुटी कापून, मका नेऊन टाकतो. झालेलं आहे आपलं आता खाली करून. मित्रांनो, मका कापून झाली, कपडा नेऊन ठेवली. लगेच आपण काकर मारून घेतोय त्यात. म्हणजे परत मका पेरायची आता, त्याच्यामुळं काकर मारायचा आहे. सगळ्यात मारून घेतो काकर आता.
नियोजन खट करायला लागतं, नाही तर मग काय उपयोग नाही हो. आता वाजले 7:30. आपण आलेलो आहे आता घरी. आता नाश्ता बिष्टा करून आता परत जायचे रानात कुट्टी करायला. मुरघास करायचे, बॅग भरायच्यात आज थोडा आणि एक अर्धा एक तासाने परत रानात. तोवर जोडीदार येतात, माझी बॅग भरून होईल तर. नाही येतो का तू? अरे बॅग भरा ये की. हा कोण काय करायला? कोण आहे? लय हुशार आहेत.
कोण नाही आता, कोण द्यायचं चप्पल शिवाय?
चप्पल शिवाय.
आता दुकानात चप्पलवाला जर चप्पल शिवल काय टायमिंगला?
यांचं बाबा आता काय असेल ती शिवल. कसं काय चाललंय? निवांत. ए तुडव वकील. आपण आलेलो आहे आता मुरघास बॅग भरायला. काम करायला ठेवून मोबाईलच वापरतात. हो. मग
काम कसं चाललंय?
रात्रीचं नियोजन बाळा आपलं खट्ट असते.
तुला रातचं उद्या चला.
कसं आहे, तुडवून तुडवून कार्यक्रम केलाय.
2, 3, 4, 5, 6. आता उद्या.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आता घरी. चल. स्वीटी पण जागी आहे अजून. कुट्टी करून आताशी आले घरी. करायची एडिटिंग, करायची अपलोड. आता करतो, झोपतो आता. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.